नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज भारतीय महिला क्रिकेट संघाने जवळपास एकतर्फी लढतीत बांगलादेशाचा पराभव करून आशिया कप दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत प्रवेश केला या सामन्यादरम्यान प्रथम रेणुका सिंह आणि राधा यादव यांनी अंतिम गोलंदाजी केली भारत फलंदाजीला आला तेव्हा स्मृती मानधना आणि शेफाली वर्मा यांनी शानदार फलंदाजी करत संघाला विजयापर्यंत नेले दरम्यान भारतीय संघ केवळ अंतिम फेरीत पोहोचला नाही तर उपकर्णधार स्मृती मानधना हिनेही नवा विक्रम केला आहे गमतीची गोष्ट म्हणजे मानधनाने तिच्या समोर तिची कर्णधार हरमनप्रीत कौरचा विक्रम मोडला हरमनप्रीत कौरने भारतीय संघासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा केल्या होत्या परंतु आता स्मृती मानधना पहिल्या क्रमांकावर विराजमान झाली आहे तथापि या दोघांमधील धावांचे अंतर जास्त नाही याचा अर्थ कौर पुन्हा कधीही नंबर वन बनू शकते हरमनप्रीत कौरने भारतासाठी आतापर्यंत एकशे बहात्तर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय धावा केले आहेत तिने एक शतक आणि बारा अर्धशतके झळकावण्यात यश मिळवले आहे स्मृती मानधनाने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये मध्ये तीन हजार चारशे तेहतीस धावा पूर्ण केल्या जर आपण स्मृती मानधनाबद्दल बोललो तर तिने भारतासाठी आतापर्यंत एकशे चाळीस टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळले आहेत आणि या कालावधीत तिने आपल्या बॅटने तीन हजार चारशे तेहतीस धावा केल्या आहेत या फॉर्मॅटमध्ये तिने एकही शतक झळकावलेले नाही पण त्याच्या नावावर नक्कीच अर्धशतके आहेत बांगलादेशाविरुद्ध खेळल्या गेलेल्या सामन्यापूर्वी हरमनप्रीत कौर पुढे होती मात्र आता ती दुसऱ्या स्थानावर गेली आहे अर्धशतक झळकावून टीम इंडियाला मिळवून दिला विजय बांगलादेशाविरुद्धच्या आशिया कपच्या उपांत्य फेरीत आज स्मृती मानधनाने शानदार फलंदाजी केली तिने एकोणचाळीस चेंडूत पंचावन्न धावांची शानदार खेळ केली त्याच्या बॅटमधून चौकार आणि एक षटकार आला तिचा स्ट्राईक रेट एकशे एक्केचाळीस पॉईंट शून्य तीन होता एक वेळ असे वाटत होते की ती आपले अर्धशतक पूर्ण करू शकणार नाही पण दहाव्या षटकातील शेवटच्या तीन चेंडूंवर तीन चौकार ठोकून तिने भारताला तर मिळवून दिलाच पण आपले अर्धशतकही पूर्ण केले तिला शेफाली वर्माने पूर्ण साथ दिली ती अठ्ठावीस चेंडूत सव्वीस धावा करून नाबाद परतली ब्युरो रिपोर्ट सेव्हन स्टार न्यूज विटा